सोलापूर जिल्ह्यासाठी वरदानी ठरलेल्या उजनी धरणाच्या निर्मितीच्या वेळेस या भागातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गायब झाल्या आहेत. तर कित्येक शेतकऱ्यांची कुटुंबे या धरणाच्या पायात उद्ध्वस्त झालेली आहेत. तरीही गेल्या पन्नास वर्षापासून या धरणग्रस्तांचे अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागले नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेतकरी सेनेचे प्रमुख शंभूराजे खलाटे व शेतकरी सेनेचे पश्चिम विभागाचे अध्यक्ष ब्रह्मदेव आरकेले यांनी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांची मुंबई ते मंत्रालयात जाऊन भेट घेतली व सोलापूर जिल्ह्यातील धन धरणग्रस्तांच्या अडचणी सांगितल्या व त्या सोडवण्यासाठी विनंती केली.
मंत्री नामदार मकरंदाबा पाटलांची आम्ही भेट घेतली. माझ्याबरोबर आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष ब्रह्मदेव आरकेले तात्या आम्ही एकत्र त्या ठिकाणी भेटल्याच्या नंतर गेल्या पन्नास वर्षापासून ज्या उजनी धरणग्रस्तांच्या व्यथा आहेत, खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वतःचे सर्वस्व अर्पण करून सोलापूर जिल्ह्याच्या हिताच्या दृष्टीनं वरदायिनी ठरणारं जे उजनी धरण आहे त्याकरता आपलं बलिदान दिलं आणि निश्चितपणानं त्या धरणग्रस्तांचे प्रश्न पन्नास वर्षापासून अजून आहेत हे आपल्याला खऱ्या अर्थानं शर्मेची बाब आहे. आणि मग आम्ही काही प्रमुख मागण्यांसह त्या ठिकाणी नामदार मकरंदाबांना भेटलो किंवा वहिवाट अडथळ्याचा विषय असेल, कॅनॉलच्या पाण्याचा विषय असेल, त्याचबरोबर एकतर धरणग्रस्तांना जमिनी कमी मिळाल्या आणि जेवढ्या जमिनी मिळाल्या त्यातून सुद्धा कॅनॉल गेला आणि कॅनॉल गेल्याच्या नंतर त्याचा मोबदला असेल तोही आजतागायत मिळाला नाही. आणि सपाटीकरणाच्या नावाखाली जे अनावश्यक बोजा सर्वच धरणग्रस्तांच्या सातबाऱ्यावर टाकलेले आहे तो बोजासुद्धा त्या ठिकाणी कमी करण्यात यावा, या प्रमुख प्रश्नांसह असे अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत. खऱ्या अर्थानं जो धनदांडगा धरणग्रस्त आहे, जो वशिलेबाज धरणग्रस्त आहे त्यांचे प्रश्न सुटलेले आहेत आणि जो सामान्य वंचित शोषित असा धरणग्रस्त शेतकरी आहे की जो कुठंही त्या ठिकाणी बाहेर जाऊ शकत नाही, अशा धरणग्रस्तांचे प्रश्न खऱ्या अर्थानं राहिलेले आहेत. आणि निश्चितपणानं हे प्रश्न सोडवण्याच्या करता आरकिले तात्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता नऊ तारखेपासून. आणि मग आम्ही ठरवलं की पुनर्वसन मंत्र्यांना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी भेटूया आणि निश्चितपणाने भेटल्याच्या नंतर नामदार मकरंदाबा पाटलांनी ते सगळे प्रश्न समजावून घेतले. गेल्या पाच वर्षापासून आम्ही ह्या प्रश्नांच्यासाठी लढतोय आणि दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल, त्या ठिकाणी बैठका झाल्या, त्या बैठकीचं इतिवृत्त आहे. काही प्रश्न ठरले की हा प्रश्न दोन दिवसात सोडवायचा, तो आठ दिवसात सोडवायचा, तो पंधरा दिवसात सोडवायचा, सगळे प्रश्न महिन्यात सोडवायचे. चाळीस महिने झाले तरी अद्याप प्रश्न अद्याप तसेच प्रश्न आहेत आणि निश्चितपणानं जिल्हा प्रशासनाच्यासाठी ही शर्मेची बाब आहे.
आणि ज्या वेळेपासून कुमार आशीर्वाद साहेब कलेक्टर होऊन आले त्यापासून बैठका थांबल्या. बैठक चालू असती तर एक एक प्रश्न सुटत पुढं आपल्याला जाता आलं असतं. निश्चितपणानं नामदार मकरंद आबा पाटलांनी त्या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी तातडीनं त्यांच्याशी ते फोनवरून बोलले आणि तशा सूचना केल्या की बाबा बैठक घ्या आणि धरणग्रस्ताचे प्रश्न समजावून तातडीनं ते सोडवण्याचे आपण त्या ठिकाणी निर्देश द्या किंवा प्रयत्न करा. आणि निश्चितपणानं मी कलेक्टर साहेबांना आवाहन करतो की ह्या रंजल्या गांजल्या शोषित वंचित जो तळागाळातला धरणग्रस्त आहे ह्या सगळ्या धरणग्रस्तांचे आशीर्वाद आपण घेणार का? आणि निश्चितपणानं आपण यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि घ्याल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून आंदोलनाचा मार्ग मंत्री महोदयाने सांगितलं की आम्ही चर्चेने मार्ग सोड तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता पुढे येतोय, आपण आंदोलन करू नका. आणि म्हणून त्या ठिकाणी आता आम्ही प्र सोलापूर जिल्हा प्रशासनाची वाट पाहतोय. बैठकीमध्ये प्रश्न सोडवण्याचे त्या ठिकाणी पांडुरंगाने त्यांना शक्ती द्यावी, चांगली सुबुद्धी द्यावी असंही मी या ठिकाणी मुद्दामहून आव्हान करतो. आणि निश्चितपणानं ही लढाई शेतकऱ्यांच्या शेवटच्या धरणग्रस्ताचे प्रश्न सुटल्याशिवाय थांबणार नाही असं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.